नाही माननीय मंत्री सावेसाहेब त्यांच्या कार्यालयामध्ये असताना सकाळी सव्वा अकराच्या सुमारास नामे गणेश साखराम शेजूळ हा नेहमी त्यांच्या कार्यालयामध्ये त्याचा असतं तो अं त्याच्यावरती दोन हजार दहापासून मनोरुग्णाची ट्रीटमेंट सुरू आहे नेहमीप्रमाणे तोही आज गेला होता त्याच्या उपचारासाठी माननीय महोदयांकडून त्याला वेळोवेळी मदतही झालेली आहे आजही त्यानं गेलेला होता आणि अचानकपणे तो आला आणि वाहनावरती दगड मारलेला आहे त्याच्यामुळं समोरच्या काचेला तडा गेलेला आहे ताब्यात त्याला घेण्यात आलेला आहे आणि पुढील आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत त्यांची तक्रार वगैरे आम्ही त्याच्यामध्ये कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे नाही अचानक त्याने येऊन दगड मारलेला आहे बाकी इतर आम्ही त्याच्यामध्ये सविस्तर चौकशी करून पुढील कार्यवाही करीत आहोत नाही त्याबाबत आमची आणखीन सविस्तर चौकशी सुरू आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका